महाराष्ट्रात देखील बदलापूर या ठिकाणी झालेला प्रकार आणि बुलढाणा जिल्ह्यात देखील एक नुकताच काल झालेला घृणास्पद प्रकार हा समोर आलेला आहे. निश्चितच या ठिकाणी जे आहे राज्यात हप्त्याभरात ज्या झालेल्या अशा घटना आहेत या घटनाला जबाबदारी समजून गृहमंत्र्यांनी या ठिकाणी राजीनामा द्यावा अशी मागणी देखील या ठिकाणी जोर पकडत आहे. आणखीन काही महिला आहेत, ताई काय सांगाल, काय नेमकं म्हणणं आहे या प्रकरणात बऱ्याच ठिकाणी हे झालेलं आहे?
महिला अत्याचाराच्या प्रमाणात प्रचंड प्रमाणात वाढ झालेली आहे, यात तीळ मात्र शंका नाही. ज्या पद्धतीचं वातावरण या महाराष्ट्रामध्येच नाही तर संपूर्ण देशामध्ये आहे, मग ते मणिपूरची घटना असो, बदलापूरची घटना असो, आता बुलढाणा जिल्ह्यामध्ये किनगाव येथे जी घटना घडल्या त्या खरोखर माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना आहे. अशा घटना सातत्याने होत आहे, परंतु या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अजूनही गप्प आहेत, मूग गिळून गप्प बसलेले आहेत. लाडकी योजना लाडकी योजना राब राबवण्यामध्ये व्यस्त आहेत, परंतु तो लाडक्या बहिणीची सुरक्षेच्या दृष्टीने तुम्ही काय उपाययोजना करतात हे देखील महत्त्वाचं आहे. ज्या घटना घडली त्या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो. महाराष्ट्र प्रदेशच्या प्रदेश सचिव जयश्रीताई शेळके यांच्या नेतृत्वामध्ये आजच्या या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आम्ही सर्व महिला या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करतो.
अ, क्या कहेंगे आप, ये जो घटना घटी है महाराष्ट्र में?
ये बड़ी शर्म की बात है कि हमारे भारत देश में आज जो बेटी को माँ बहन का दर्जा दिया जाता है, उसके साथ में ये गलत काम हो रहे हैं. हम तो सर, सरकार से यही उम्मीद करेंगे कि मेहरबानी करके ये ख़त्म कर दो, हमें सुरक्षा दो.
निश्चितच या ठिकाणी जे आहेत या महिला सुरक्षा मिळावी यासाठी बोललं जात आहे. भर पावसात हे आंदोलन सुरू असलं तरी या महिलांच्या या भावना ज्या आहेत सरकारपर्यंत पोहोचाव्या अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे. दीपक मोरे, नवराष्ट्र, बुलढाणा.